पत्रिकेच्या भावार्थाप्रमाणे माझ्या आते मातेची आज्ञा आहे की बा बब्रुवाहन जा, तिथपर्यंत जा, अश्व घेऊन जा आणि करभार खंडणी घेऊन जा आणि पित्याला शरण ये. नाही आई, मी एक शास्त्रवंत आहे आणि शास्त्रवंत असून सुद्धा अश्वबंधन केल्यानंतर मी अश्व अश्वाची मुक्तता करतोय.
बाळ
अगदी शस्त्र हाती न घेता हे योग्य नव्हे.
बाळ, आपल्याला संघर्ष नको आहे.
हा
आतापर्यंत जेवढा आपण संघर्ष केवढा केला तेवढा पुरे झाला.
हा
म्हणूनच आमची दोघींची इच्छा आहे की तू तिथपर्यंत जावं.
हा हे माझ्या मातानं बब्रुवाहन हा मातृभक्त आहे. स्वतःच्या शौर्याची पराक्रमाची गाथा मला गाजवायची नाही, तर माझ्या मातेचा शब्द मला पाळायचा आहे. मग आई जाईन, करभार खंडणी सहित अश्व घेऊन जाईन, धनुर्धारी पार्थांपाशी जाईन, अश्व त्यांच्या स्वाधीन करेन, करभार खंडणी देईन आणि त्यांना शरण येईल. आणि त्याचबरोबर त्यांच्या या धर्म कार्यासाठी हा बब्रुवाहन त्यांचा पुत्र म्हणून त्याच त्यांच्या कार्यामध्ये सहकार्य करण्यासाठी सिद्ध होईल. आई, हे आशीर्वाद द्या.
आणि जय बाबा. बाळ, घाबरू नको. तुझ्या कुठेही पराक्रम.
आम्ही पांडवांना अश्वमेध आरंभला. अश्वमेध आरंभतात आमचे पांडवांचे कटक धनुर्धारी पार्थ होय याने आमच्यावर अश्वाची रक्षणाची जबाबदारी दिली. ती जबाबदारी आम्ही पाळत असताना नित्य नियमाप्रमाणे प्रातःकाळी उठावं, योग्य असं सजवावं. होय, योग्य सजवून प्रातःकाळी त्या अश्वाला गती द्यावी. नित्य नियमाचं कर्तव्य असताना
कारण एकच पृथ्वी दिग्विजयासाठी पांडवांनी जो यज्ञ याग सुरू केलाय त्या प्रित्यर्थ जो अश्व सोडिलाय त्या अश्वाच्या शोधाप्रित्यर्थ मी होतो. अर्थात धुळीचे लोट गगनाला जाऊन भिडले आणि अश्व एका एकी दिसेनासा झाला. तुला पाहता क्षणी मनाच्या ठिकाणी विसावा मिळाला. याला कारण आहे
कोणतं
ज्या गोष्टीच्या शोधार्थ हा वृषकेतू होता ती गोष्ट तुझ्यापाशी नक्कीच असणार. होय ना?
काका,
हा?
जी गोष्ट तुम्ही शोधता आहात ती गोष्ट मी सुद्धा शोधतोय.
काय म्हणाला?
तुझ्या बाबतीत ते घडलं ते माझ्या बाबतीत सुद्धा.
म्हणजे अश्वत्थ नाही.
हा.
काय म्हणाला?
तुम्ही काय म्हणतात की माझ्यावर आला, मी आल्यानंतर तुमचा विश्वास शांत झाला.
हा हा प्रातःकाळी अश्वाचं पूजन झालं आणि अश्वाला सोडिलं आणि एकाएकी धुळीचे लोट गगनाला जाऊन भिडले आणि अश्व माझ्या नजरेतून दिसेनासा झाला.
अरे
मग
आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देवाय नमस्कारम केशवम प्रति गच्छति. ज्याप्रमाणे अवकाशातून पर्जन्यवृष्टी होते आणि या पर्जन्यवृष्टीतून होणारं पाव- पावसाचं पाणी या भूमातेवर प्रभाव प्रभावित होतं आणि नदीच्या स्वरूप
हे पावसा.
कुणी कुणाशी दंडावे, कुणी कुणाशी भांडावे, कुणी कुणाशी दंडावे, जाने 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 जाने. आहा, मारण्याचे हात धरू, बोलण्याचे तोंड धरू.
जरा पहा, काही काही येत आहेत. पहा.
अरे चोरा, पळायचं होतं तर योद्धे येत आहेत म्हणून कशाला सांगितलंस? पण कितीही योद्धे जरी समोर उभे ठाकले असतील ना, मातृभक्त मातेच्या स्वाभिमानासाठी झटणारा बब्रुवाहन सर्वांना धूळ चारेल. होय, सर्वांना धूळ चारेल. पांडवांच्या शिबिरामध्ये आपलं आपलं सुद्धा मुखकमल आम्ही पाहिलं.
हा
ज्यावेळी माझा अपमान झाला ना, त्याचवेळी भीती भीती हसणाऱ्यांच्या पंक्तीमध्ये तुम्ही सुद्धा होता. ओळखी झाली नव्हती, आज नेत्रासमोर उभा राहिलायस. कोण आहेस तू?
बब्रुवान,
हम्म
तुम्ही आमच्या छावणी दरबापर्यंत आलात.
हा
प्रत्यक्ष करखंडणी घेऊन आमच्या पार्थ राजांना तुम्ही शरण आलात आणि तिथं आम्ही होतो आणि अर्थात आम्हाला तिथंच समजलं की तुम्ही आम्ही जो अश्व सोडिलाय त्या अश्वाचं बंधन आपण केलात.
हम्म हो हो हम्म केलंय आम्ही.
हा हा दुसरा तिसरा कोणी नसून कर्णपुत्र वृषकेतू असे आमच्या देहाला संज्ञा.
कोण आहात आपण? धन्य धन्य ते धनुर्धारी.
हा
हो, महारथी कर्ण. अनेक विद्यामध्ये प्रवीण असलेला महारथी कर्ण कुरुच्या रणमैदानावर मारला गेला.
शाबास.
आणि त्याच महारथी कर्णाचा पुत्र काय म्हणालास तू?
वृषकेतू.
वृषकेतू. आश्चर्य वाटलं, कारण
हा तदनंतर या रणांगणातून मी छावणी दरबारपर्यंत जाईन.
अश्वाची मुक्तता करण्यासाठी इथं आला, बरोबर आहे ना?
हाय बरोबर आहे. हाय
शौर्य बळ अंगी जर पराक्रम असले असते तर त्याच वेळी पांडवांना प्रतिकार केला असता. तुझ्या अंगामध्ये शौर्यबल नव्हतं आणि म्हणून पांडवांना शरण गेलो.
बब्रुवान, काय म्हणालात?
होय.
शौर्य माझ्या अंगी नाही.
हम्म
यावेळी मी तुला युद्धाचं आव्हान करतोय.
हा हा
हा वृषकेतू काय हे तुला या रणांगणावरती भेटून देईल.
पराक्रमाच्या वल्गना इथं करण्यासाठी आला आहेस.
हाय
तुझे पराक्रम जर दाखवायचे होते तर तिथं दाखवायला हवे होते. तरी असो, मातृभक्त बब्रुवाहना समोर तू पराक्रम त्या ठिकाणी दाखवण्यासाठी आलायस.
हाय हाय
स्वतःच्या पराक्रमाचं प्रदर्शन तुला करायचं आहे. मग कच्च्या दिलाचा बब्रुवाहन नव्हे.
बस.
जर तू हाती शस्त्र घेऊन माझ्या नेत्रासमोर माझा प्रतिवादी म्हणून उभा राहिला असशील ना, तर वृषकेतू हा बब्रुवाहन तुझ्या नेत्रासमोर तुझा प्रतिवादी म्हणून उभा आहे.
हाय काय ते हे स्वीकारला तुझा आव्हान.
हम्म मग ये ना आता.
ना धरी लोभ मनी करा तो प्रेमा कसा धरी लोभ मनी करा तो प्रेमा.
स्वतःच्या पराक्रमाच्या योगे करून अश्वाची मुक्तता करेल. <laughs> शिरच्छेद झाला तुझा. अरे मृत्यूच्या शय्येवर पडला आहेस. प्रत्येक पांडववीर इथे येत आहे आणि या बब्रुवाहनाच्या पराक्रमासमोर फिके पडत आहे. या स्वीकारलाय तुमचा आव्हान.
जाऊ शकत नाही जास्त.
मृत्यूवर असेच अश्रू तुम्हाला गाळावे लागतील, एवढंच नव्हे.
कोण कुणाला मारेल ही वेळच ठरवेल.
हा हो, आतापर्यंत पाहिलं ना, हा नर्तकी नंदन आहे ना, असं तुम्ही म्हणाला होता.
हा हा
इथवर जो जो योद्धा इथं आला त्या त्याने त्याने इथं नर्तन केलंय आणि त्या प्रत्येक योद्ध्याला बब्रुवाहनाला इथं नर्तक बनविलंय. प्रत्येक येणारा मरून पडतोय आणि प्रत्येकाच्या मृत्यूवर तुम्हाला अश्रूच गाळायचे आहेत. सगळ्यांच्या मृत्यूवर अश्रू गाळून झाले असतील ना, तुमच्या स्वतःच्या मृत्यूवर अश्रू गाळण्यासाठी इथं तिसरा कोणी राहणार नाही.
मी माझ्या मृत्यूवर अश्रू ढाळण्यासाठी कोणी उरणार नाही.
हम्म
मी तुझ्या मृत्यूवर कोणी अश्रू ढाळेल याची चिंता कर, कारण सांप्रत तुझ्या समोर जो उभा आहे तो अखिल अठरा दिवसाच्या महाभारतीय युद्धात ज्याने रणकंदन गाजविलं, अखिल महाजगत युद्धांना ज्यांनी रक्तकंठ स्नान घातलं, तो हा धनुर्धारी पार्थ तुझ्या समोर उभा आहे.
हो, पार्थराज पराक्रमाच्या वल्गना या बब्रुवाहनासमोर नको आहे.
हा
अठरा दिवसीय महाभारतीय युद्धामध्ये आपण पराक्रम गाजविलात ना, ते स्वतःच्या हिमतीवर नव्हे तर गोपाल कृष्णांच्या आशीर्वादानं.
हा अरे तो देव देव आमच्या पाठीशी सदैव होता.
आणि
कारण
हो कळलं आम्हाला.
तू म्हणतोयस गोपाल कृष्णाच्या पाठिंबाने, अरे जर कर्तव्यच केलं नसतं तर त्या कर्तव्याची पूर्तता झालीच नसती.
हम्म
कारण आम्ही कर्तव्य केलं आणि त्या देवाने आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणूनच अठरा दिवसीय महाभारती युद्धात आम्ही पाच पांडव विजयी ठरलो आणि भारताचे भारतेश्वर ठरलो. आणि या अखिल विश्वात
तुम्ही भारताचे भारतेश्वर स्वतःच्या पराक्रमावर नव्हे तर गोपाल कृष्णाच्या आशीर्वादावर बनला.
हा
पण मला सांगा हो, पृथ्वी दिग्विजयासाठी श्यामकर्ण अश्व सोडिला.
हा
आपल्या कटकामध्ये सांप्रत जे तुमच्या समवेत तुम्हाला सहाय्य करण्यासाठी आले आहेत तेच म्हणजे चंपावती नरेश हंसध्वज.
हा हंसध्वज
हंसध्वजाच्या नगरीमध्ये त्यांनी तुमचं अश्वबंधन केला.
हा
तुमचे स्वतःचे जर पराक्रम होते ना, मग हंसध्वजाचा पुत्र तुमच्या नेत्रासमोर उभा राहिला आणि त्याच सुधन्वानं आपल्याला पणयुद्ध करण्यासाठी समोर उभं केलं.
हा
पणाला काय लाविला? स्वतःची पुण्याई खपली होती म्हणून देवाची पुण्याई बाणाच्या अग्रभागावर ठेवून देवाच्या पुण्याईवर त्या त्याचा घात करण्यासाठी बाण सोडलेला तेच तुम्ही ना.
अरे देवाची पुण्याई कोण वापरू शकतो?
हा
ज्याने जन्म आजन्म त्या देवाची भक्ती केली आणि त्या भक्तीचं श्रेय म्हणून त्या देवाचं पुण्याई या पार्थाने बाणाच्या अग्रभागी लाविली.
हा हम्म
अरे शेवटी युद्ध आहे, त्यामध्ये
देवा देवाची पुण्याई वापरण्याचा अधिकार तुम्हाला नव्हता.
हा
जसे तुम्ही त्या देवाचे बडाया मारणारे याच पार्थानं त्या मातृभक्त बब्रुवाहनासमोर स्वतःच्या पराक्रमाच्या बडाया मारू नयेत.
आम्ही जर कोणतं पुण्य केलं असतं तर तो भगवान कृष्ण अखिल विश्वाचा जो परब्रह्म परमेश्वर आहे तो आमच्या बाजूने कधीही राहिला नसता.
हम्म विश्वाचा परब्रह्म तुमच्या बाजूने राहिला नसता नाही, तो तुमच्या बाजूने राहिला. तुम्ही केलेलं सगळं पाप त्यानं लपविलं, नाहीतर एवढ्यात मरून मोकळे झाला असतात. आता मला सांगा, पृथ्वी दिग्विजयासाठी अश्व सोडिलात होय ना?
हा
कशासाठी तुम्ही अश्वमेध यज्ञ करत आहात? पाप प्रक्षालनासाठी.
ज्या आप्त सखियांचा आम्ही घात केला त्याचं पापक्षालन व्हावं आणि अखिल भारत भारत भारतभूमीमध्ये सर्वत्र शांतता बसवावी आणि कल्याणकारी जीवन या अखिल विश्वातील जनतेने जगावं यासाठी हा अश्वमेध यज्ञ आम्ही आरंभिला आहे.
हा हम्म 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 हा अठरा दिवसीय महाभारती युद्धामध्ये आप्त इष्टांचा घात झाला त्याच्या पापक्षालनासाठी अश्वमेध यज्ञ तुम्ही करत आहात ना?
हा हा
मग अश्वमेध यज्ञासाठी तुम्ही अश्व सोडिलात, कित्येकांचे प्राण घेत आहात, त्याचं पाप घडते, त्याला जबाबदार कोण आहे? आणि तुम्ही केलेल्या पापासाठी अखिल मृत्यूलोकाच्या ठिकाणी वावरणाऱ्या साऱ्या क्षत्रियवंतांना वेठीस धरण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
हा पाप पुण्याचा विचार आम्ही करतच नाही आहोत, कारण ज्या ज्येष्ठांनी आम्हाला आज्ञा केली आहे त्याचप्रमाणे भगवान गोपालकृष्णाच्या मुखातून निघालेले मुखोद्गार आहेत की हे पांडव हो, अश्वमेध यज्ञ आरंभा जेणेकरून तुमच्या जीवनात जे घडलेलं पाप आहे ते पापाचं क्षालन होईल आणि अखिल विश्वात शांतता नांदेल, सार्वभौमत्व या पांडवांचं राहील आणि सारी सृष्टी आनंदाने जगेल, जीवन जगेल.
हा हम्म
यासाठी हा अश्वमेध यज्ञ हो.
पार्थराज, पाप पुण्याचं पैसे मला ठेवावे लागले असतील, अजिबात चिंता नाही मला त्याची.
ना कुणाची आहे, जसाच तसा ठुसाच ठुसा हाच पार्थाचा नाही खरा.
पार्थराज, जोपर्यंत या बब्रुवाहनाची सत्सत विवेक बुद्धी वावरते आहे, जोपर्यंत बब्रुवाहन सत्सत विवेक विवेक बुद्धीनं तुमच्या नेत्रासमोर उभा आहे, सामोपचाराच्या बोधानं सांगतोय, आणि जर ऐकत नसाल ही त्यांची जशी यांची स्थिती झाली तीच तुमची गती होईल.
अरे कसाही आहे, हा प्रत्येक प्रतिकारासाठी हा पार्थ सुसज्ज आहे.
मग यावर माझ्या समोर
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी काळ आला जवळी. काळाची उडी पडेल देवा, काळाची उडी पडेल देवा, सोडविना माय बाप देवा, सोडविना माय बाप.
म्हणे बब्रुवाहन तुझा घात करे. बब्रुवाहनानं आपल्या धनुष्याला बाण लाविला आणि त्याच बाणाच्या योगे करून पार्थराजांचं शिर धडा वेगळं केलं. माझ्या मातेचा झालेला अपमान त्याचा चोर या बब्रुवाहनानं उगवलाय. मग हे जे काय घडलंय ना ते माझ्या मातेला कथन करायला हवं याच्यासाठी.